वार्ड नंबर पंचवीस मध्ये हे वेगळे अधिक तीन कोटी म्हणजे वार्डात आता हे काम काही शिल्लक नाही असं त्यांनी बोर्ड लावा आणि माझ्याकडे पैसे मागू नये. आता एक एक वार्डाचे आपण काय करू, सगळ्यांचे घेऊ. तुम्ही सांगितलं स्पीड वाढवतो, पण एकदा वार्डातला निधी किती लागतो तरी द्यावा, तेवढा निधी देऊन टाकतो. फक्त नागरिकांना एक विनंती करतो, एक हाती सत्ता द्या, नगरपालिकेची एक हाती सत्ता द्या आणि विकास पूर्ण करून द्या. माझी तर तुम्हाला हात जोडून विनंती, माझ्यावर एवढा विश्वास टाकला तुम्ही, सगळ्यांना तुम्ही कोणाला दाद दिली नाही. संजयने सुद्धा पूर्ण साथ दिली, मनापासून संजयचं पण अभिनंदन करतो. कारण सगळ्यांनी तुम्ही एवढं मनापासून काम केलं की भविष्यामध्ये एकच माझी इच्छा आहे, एक हाती सत्ता नगरपालिकेमध्ये द्या आणि विकासाची दिशा पाहून घ्या. काय करता येईल तुमच्या मनात असेल त्यापेक्षा चांगलं कसं बदलापूर होईल याचा पूर्ण आराखडा माझ्या डोक्यामध्ये आहे.